शिरूर अनंतपाळ पंचायत समितीकडून महाराष्ट्र शासनाच्या घरकुल योजनेचा दुसरा टप्प्यात 20 लाख गरजू लाभार्थ्यांना हक्काचं घर मिळावं व 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता 15,000 रुपयाचा देण्यासाठी देशाचे गृहमंत्री, केंद्रीय ग्रामविकास मंत्री अमितभाई शहा यांच्या शुभ हस्ते पुणे येथे एकाच क्लिकवर 10 लाख घरकुल लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर 15,000 रुपयाची रक्कम जमा झाली. महाराष्ट्रात पडला असून त्या अनुषंगाने पंचायत समिती शिरूर अनंतपाळ येथे गट विकास अधिकारी BT Chavan व माजी कृषी सभापती गोविंदराव चिलकुरे, सहाय्यक गट विकास अधिकारी यमुलवाड शेख मेहताब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव अल्पसंख्याक विभाग, ग्रामसेवक माजी संग्राम हवा, घरकुल विभागाचे OS Ved Pathak, engineer Anwar Shaikh, Sugave Bhalerao यांच्या उपस्थितीमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात 10 घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी निजाम पटेल, फरीद पटेल, गणेश खरटमोल, रहीम सय्यद, अकबर खुर्दळे, सतीश भिक्का, गोविंद पोद्दार व लाभार्थी यांची उपस्थिती पंचायत समिती सभागृहामध्ये होती.
यांनी आवास योजनेसाठी दिलेला 100 दिवसाचा कार्यक्रम 45 दिवसात पूर्ण करणारे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री माननीय जयकुमार गोरे यांना
चलो, कितने बजे? 12:30 क्या वो? हाँ।
कितने बजे?
हाँ, 11, 4 बजे ना, 12:30।